लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ शाखा उदगीरच्या वतीने विश्वविख्यात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती, या जयंतीच्या निमित्ताने जाहीर व्याख्यान व पुरस्कार वितरण आणि गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लसाकमचे माजी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर माधवराव गादेकर हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून विद्रोही विचारवंत, इतिहास संशोधक आदरणीय डॉक्टर अशोक राणा सर, जागतिक कीर्तीचे साहित्यिक अण्णाभाऊ साठे या विषया या विषयावरची मांडणी करणार आहेत. या प्रसंगी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे केलेले आमच्या समाजाचे समाजभूषण माननीय श्री पी बी कांबळे सर, प्राध्यापक बाजीराव मोतीरावे सर यांचा यावेळी सत्कार होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती छत्रपती शिवाजीराजे महाविद्यालयाचे प्राचार्य रामकिशन मांजरे सर हे उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज शनिवार चार वाजता छत्रपती शिवाजीराजे महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये संपन्न होणार आहे. आपण जागतिक कीर्तीचे साहित्यिक अण्णाभाऊ साठे या विषयाच्या अनुषंगाने आदरणीय डॉक्टर राणा अशोक राणा सर हे मार्गदर्शन करणार आहेत. आपण या व्याख्यानाचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा, उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी लसाकम शाखा उदगीरच्या वतीने नम्र विनंती करतो. धन्यवाद.